अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा. दिसत नसला, आवाज येत नसला तर शांत चित्ताने ऐका. अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसल. इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा. देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाते, विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो. आम्ही हिंदू असून आमच्या सणावारात आम्हाला लोक रोखलं जातं. गणेश उत्सव सण आमचा पिढ्याना पार आम्ही गणपती बाप्पाची, महादेवाची, सगळ्या देवांच्या पूजा करतो. आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही, धर्माचं देणं घेणं नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो, ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना, लोकांना अडवलं जातं. आमचा गणेश उत्सव आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची अडवणूक का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं बसवलं का, हाही आमचा आता प्रश्न आहे. राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची, सरकारला सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आणि आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेबांनी, शहा साहेब तुमच्या सरकारमधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही हिंदूला त्रास का दिला जातो, याच्यासाठी तुम्ही बसवलं का? तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला अडवलं, मग हिंदू विरोधी नेमके कोण? आम्ही काय तिथं दंगली करायला आलो का? आम्ही काय धिंगाणा करायला आलो का? मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का? तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आहे.
आम्ही शांततेत येतोय, आमचा गणेशोत्सव आहे, आमचा देव आहे, आम्हाला कळतं आमच्या सणावारात, धर्माच्या सणावारात अडचणी नाही आल्या पाहिजे, अडथळे नाही झाले पाहिजे, आम्हाला कळतं. आमच्या सणावाराला, गणेशोत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही, कधीच मेलो तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही. मग इतकं शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करतात तरी जाणून बुजून अडवलं जातं, याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला? आणि पुन्हा चूक झाकवायची सरकारला, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबाला त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे. कारण त्यांना सांगून 4 महिने झाले, त्यांना फोन करून सांगितलं, त्याला आता 2 महिने झाले, मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही. आणि आता देवदेवतांना पुढे घालायचं, त्यांच्या आडून गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचा, ते कदापि आम्ही सहन करणार नाही. आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले आहेत माननीय न्यायालयानं, आपण ते करतोय, त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण नाही. माननीय न्यायालयाने कुठेही तसा नकार दिलेला नाही, त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी एक 2-4 दिवसात अचानक, त्याची तारीख मला वाटतं 26 का 27 ऑगस्ट काहीतरी, 27 ऑगस्ट त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या कायद्याअंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला, कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेले रितसर, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला, शांततेच्या आमरण उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पाळून आपण करणार आहेत, त्याच्यामुळे त्याला कुठंच अडवता येत नाही. मग त्यांनी अचानक एक कायदा आणला, 2025चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले. आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलाला माहित नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही. मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस, आम्हाला निघायच्या टायमाला सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली, निकाल कालच आला. आम्हाला पण सांगायचं, आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला. असे कसले काय तो कोण त्यांचा सरकारी वकील, असं कसं काय होऊ शकतं? इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने, कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता. हे लय लांब चाललं आता. आणि इंग्रजांना रोखलं, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते. काय अवघड आहे. आणि पुन्हा म्हणता आम्हाला बोलता तुम्ही चुका करता. तसं आपल्याला ती रात्री कायदा माहीत झाल्यानंतर, कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं 3 वाजता का काय काल, आणि आम्हाला केव्हा निघायचं आज रात्रीत काय करायचं, म्हणजे ती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका लोक त्याचे समोर म्हणणं मांडणारे त्याचे, आणि लगेच निकाल लागून घेतला. न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती, आणि न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार, कारण तेवढीच आधार आम्हाला जागा आहे. न्यायदेवता 100% आम्हाला न्याय देणार आहे. आमचे पण वकील न्याय मंदिरासमोर न्यायदेवतेसमोर उभा राहणार आहे. गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता. हे सत्य आहे. त्याच्यामुळे यांनी अचानक एक गोळ केला आणि मराठ्याला माहितच नाही काय झालं. आपण एक परवानगी ठेवली नव्हती, म्हणजे आपण रितसर अर्ज द्यायची, पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं. त्याचं ऑफिस सुद्धा सापडा ना भाऊ. त्या नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळ लागा ना. जवळपास रातची 12-1 वाजला होते सापडायला. एवढा मोठा कायदा बनला. त्याचं काहीतरी सांगायचं ना, याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे, नुसते त्याला अर्ज सादर करा. त्याला कोणाला, तुकारामला करतो का एकनाथला करतो का, करतो कोणाला, त्याला काही काहीच नाही, हे खोटं नाही. मग ते रात्री 1-2 वाजता सापडलं. ही सत्य परिस्थिती. कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही. बघा लक्षात ठेवा मराठी, परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुन्हा तिथं चाललं. आता कळलं ना आम्हाला देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही, हिंदू विरोधी आहे का नाही. आता लक्षात येईल, परवानगी नाकारली, आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण द्यायचं जीवावर आलं, हे देवाच्या आडून गेला पाहिजे आहे का नाही. आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे, क्लिअर आहे. कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही, न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगीबद्दल. मग आता त्या 2025 नवीन कायदा आहे, कालच आलाय. काय हुंबलच व्हायचं काम आहे परत. आता आयला म्हणलं पुन्हा मध्ये घोडे लावले. त्यात आमची खेड्याची गरीबाची भाषा आहे. आता काय करणार त्याला? बरं कायदा कसा बनला माहितीये का? आपली सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, आपली सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचना काढली त्यावेळेस हरकती मागितलं, हरकती मागितल्या. किंवा कायदा बनेल याला हरकती फिरकती मागितल्या का नाही तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी. ही विचार करण्याची गोष्ट आहे. जर 2 दिवसात केला म्हणलं तर हरकती नाही. इतक्या अचानक मग काय तुमच्या पदाधिकारी हरकती घेतल्या का राज्याची? हे बघा, ही लई शोकांतिका आहे राज्याची. पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद आहे, छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद आहे, 33 कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आहे, आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद आहे, सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत. धनगर बांधवाचे मरणाचे पोट्टे आले तिकडच्या गलीला आपल्यासाठी पाठबळ द्यायला, आपल्या सोबत यायला. दलित मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक, गरीब ओबीसी आपल्या सोबत आहे, सगळेजण सोबत आहेत. फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो, ते मात्र कोणी करू नका. हे बघा, परवानगी येत असती जात असती, आपण हटत नाही. तुम्ही काल एका मुलांना आपल्या आत्महत्या केली, ते करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी. नुसती परवानगी दिली नाही, तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅझेट असून देत नाहीत. मराठा आणि कुणबी एक आहे, 58 लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, GR काढीत नाहीत. म्हणून काल एका पोरानं, आमच्या बांधवानं त्या भयानं लातूरमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केलाय. तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखी वेळ गेलेली नाही. आणि तुम्हाला मारायचं तर मी मुंबईला आलो, मला मारून टाका तिथं गोळ्या घालून, मी गोळ्या घालायला तयार, घ्यायला तयार, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब आता. कारण ही बलिदान तुमच्यामुळे गेलेत, त्याच्या सगळ्या पाप तुमच्या डोक्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात ठेवा. आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत, तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेल्या आहेत. मराठ्याच्या पोराला माझी हात जोडून विनंती आहे, मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही आत्महत्या केली, काय अर्थ आहे त्या आरक्षणाला? त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आला नाही पाहिजे. फक्त बघा तुम्ही कसा कसा चाललाय डाव, आत्महत्या करू नका. शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि शांतता कोणी सोडायची नाही. आता जेवढे प्रसंग येणार आहेत, आज उद्या परवा, मला वाटतं आपले 7-8 टप्पे ठरलेले.
त्याप्रमाणे येत जात राहते. त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे, त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो, येणाऱ्याला सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, एकाने दगडफेक जाळपोळ फक्त करायची, एवढंच सांभाळा तुम्ही. तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा, लढाई जिंकायची. आता काळजीच करू नका. आरपारचे शेवटचे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. फक्त कोणी जाळपोळ दगडफेक करू नका. आणि शेवटचं सांगणं आहे, मायबाप मराठ्यांनो, सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठे, गरीब, कामगार, मजूर, नोकरदार सगळ्यांना सांगतो, तुमच्या लेकराबाळीसाठी लढायला चालू आहे. जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा. हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका. सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती, तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला, बलिदान बी गेलं तरी मी हटणार नाही, इतका पक्का निर्धार मी आता केलेला आहे. त्यामुळं इथं राहिलेले मराठी, तिकडे आलेले मराठी, सगळ्यांनी एक जीवानं राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना, नोकरीवर जाताना, व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे. त्यांना इतक्या सावध भूमिकेत राहायचं. आता ही लढाई विजयाकडे नेऊस्तर शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा, नोकरीला असला, व्यवसायात असला, मजुरीला असला, वाहन चालवत असला तरी लक्ष मिनिटा मिनिटाला म्हणतो मी, घंट्याला नाही, मिनिटा मिनिटाला मुंबईकडे, आंदोलनाकडे आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष, समाजाने गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं, हे कोणी विसरू नका. पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच, सदस्य, जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे सदस्य, सभापती, उपसभापती, माजी सभापती.
आवाज कमी करा. आवाज कमी करा ना.